श्रावणी बाळा तुझ्या बापूला माफ कर तुझा बापू सर्वांसोबत चांगला वागला पण नाला चा या नालायक राक्षसांनी माझा छळ लावलाय असं म्हणत एका शिक्षकानं स्वतःला संपवलंय बीड जिल्ह्यातील केज येथे स्वराज्य नगर भागात असलेल्या कृष्ण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या प्रांगणात हा धक्कादायक प्रकार घडलाय धनंजय अभिमान नागरगुजे असं या शिक्षकाचं नाव आहे त्यांनी आपल्या मुलीला उद्देशून केलेली शेवटची फेसबुक पोस्ट चर्चेत आहे ज्या लोकांमुळे त्यांना हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं त्यांच्या नावाचा उल्लेखही या पोस्टमध्ये केलाय धनंजय नागोरगोजींनी आपल्या शेवटच्या फेसबुक पोस्टमध्ये नेमकं काय लिहिलंय पाहूया श्रावणी बाळा तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही बाळा तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न बघितली होती पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागलं काय करू माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही कधी मी कुणाला दोन रुपयांनाही फसवलं नाही किंवा कुणाचं कर्जही घेतलं नाही श्रावणी बाळा शक्य झालंच तर कर एकदा तुझ्या बापूला माफ कारण तुला मी एकट्याला सोडून जातोय तुला अजून काही कळत नाही तू वय आहेच किती तीन वर्ष तुला काय कळणार ज्यांना कळायला पाहिजे त्यांना बापू कधी कळलाच नाही बाळा बापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही सर्वांसोबत चांगला वागला पण या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ लावलाय विक्रम बाबूराव मुंडे विजय विक्रम मुंडे अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे गोविंद नवनाथ आव्हाड ज्ञानेश्वर राजेभाऊ मोरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावलाय मला हे हालहाल करून मारणार आहेत मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं की मी तुमच्या शाळेवर गेली अठरा वर्ष काम करतोय अजून मला पगार नाही आता पुढे काय करायचं त्यावर विक्रम बाप्पा म्हणाले तू फाशी घे म्हणजे तू मोकळा आणि मी पण दुसरा तुझ्या जागेवर कर्मचारी भरायला मोकळा हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिथून पुढे या लोकांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली श्रावणी बाळा हे सर्व राक्षस आहेत या राक्षसामुळंच मी तुझ्यापासून दूर जातोय तुला एकदा पाण्याची माझी खूप इच्छा होती पण मी एक दळभद्री बाप तुझ्या वाट्याला आलो काय करू माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकांनी ठेवलाच नाही बाळा डोळ्यातलं पाणी थांबत नाही पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही श्रावणी बाळा माफ कर माफी मागण्याच्या पण लायकीचा नाही मी तरी पण शक्य झालं जेव्हा तुला कळेल तेव्हा माफ कर आता मी थांबतो खूप त्रास होतोय मला विक्रमबाबराव मुंडे विजयकांत विक्रम मुंडे अतुल विक्रम मुंडे उमेश रमेश मुंडे ज्ञानेश्वर राजभाऊ मुरकुटे गोविंद उर्फ अमोल नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत कारण यांनी मला खूप त्रास दिला यांच्यामुळेच मी माझं जीवन संपवतोय आतापर्यंत मी कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मोठ्या मनाने माफ करावं सर्वांना माझा शेवटचा रामराम मिळालेल्या माहितीनुसार धनंजय नागोरगुजे हे केळगाव येथील कायम विनानुदानित आश्रम शाळेमध्ये शिक्षक होते आज सकाळी बीड येथील कृष्ण अर्बन बँकेच्या परिसरात गळफास लावून त्यांनी स्वतःला संपवलंय धनंजय नागरगुजे त्यांच्या मृत्यूनंतर हळहळ व्यक्त केली जाते त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या लोकांवर काय कारवाई होणार हे येणारा काळ सांगेल